आणि आम्ही चाललो आता गारंबीच्या डॅमला. टेम्पो जा.
बस बस बस. ए बाबू, बस झाला आता.
बस बस बस.
तो कसा दाल घे चांगली भरभरून तर लागणार.
अजून ती त्याला पाणी नाही आहे सर्व अजून ती अजून.
वरचं पाणी घेतलं फक्त.
हम्म हा
घट्ट घालणार.
आणि आपल्या गवळणी गा घागर आणि दुधाचे टोप घेऊन आलेले आहेत आणि आम्ही चाललो आता गारंबीच्या डॅमला. टेम्पो हा आम्ही आलो निघालो आणि this is my village Satlewadi.
तो गाईस आमच्या
गवळणी आले आहेत सामान घेऊन आणि हा चुकता टेम्पो ड्रायव्हर. तू पण ना त्याला बोल, हा ग्राउंड आमचा बघ, हा बघ ग्राउंड. आम्ही जिथे जात आहोत ती जागा मुरुड तालुक्यातील गारंबी धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. निसर्गरम्य वातावरणात असलेले धरण, इथे नसलेल्या गर्दीमुळे अजूनच हे दृश्य चांगले वाटते. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही रोहा दिवा ही ट्रेन पकडून रोहाला उतरून तिथून रिक्षा किंवा कोणत्याही ट्रान्सपोर्टने इकडे येऊ शकता. इकडे बस अवेलेबल नाही आहे, एस टी वगैरे काही येत नाही, त्यामुळे तुम्ही प्रायव्हेट भाडा करून येऊ शकता किंवा तुम्ही अलिबागला उतरून मुरुड याची बस पकडून तिथून तुम्ही इकडे येऊ शकता. ही जागा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्यापेक्षा किती जास्त पटीने सुंदर आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. निळाशार पाणी आणि बाजूला हिरवळ झाडे, हा अनुभव अद्भुत होता. हा अशीच जायला लागले बघ. हा बस, हा वाट लावला. ए माझी तर व्हिडिओ काढ. तू तू मा तू तुला येईल ना बरोबर? आणि तुम्ही धावत परत जाताय. थांब थांब, बघू दे. शुभम.
ही आहे धरणाची दुसरी बाजू. त्या साईडला पाणी खोल असल्यामुळे तिकडे जर तुम्हाला पोहता येत असेल तरच जा. ही बाजू थोडी उथळ आहे, त्यामुळे नवीन शिकणारे इथे पोहू शकतात.
जा.
आम्ही धरणाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाण्याचे चॅलेंज घेतले. त्यामध्ये केतनने पहिली उडी मारून सुरुवात केली आणि तो त्या साईडला पोचला.
इकडनं सीन चांगला येतोय.
शुभमने पहिली उडी मारली.
हम्म, जा.
शुभम हा पानाखालून खूप मस्त पोहतो, पण पानाच्या वर काही त्याला जमेना, त्यामुळे तो जाता जाता त्याने बघितलं, पण त्याला समजलं की हे खूप जास्त लांब जात आहे, म्हणून त्याने पुन्हा रिवर्स मारला. आणि पुढची उडी विपुलने मारली. त्याचा कॉन्फिडन्स पाहून तर आम्हाला वाटलं की हाच पार करूनच राहील, पण थोडा पुढे जाताच काही न करता त्याने टर्न मारला. हा खूप लांब तलाव असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल इथून जवळ, पण खूप लांब तलाव आहे. शेवटला मी उडी मारली, पण माझा उपवास असल्यामुळे मी काय जास्त पुढे गेलो नाही, नाहीतर हे पार करणं माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाही. त्यामुळे उपवास असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, बाकी काही नाही, म्हणून मी परत आलो. बाकी तुम्ही बघू शकता, जो पण पहिला गेला तो असा उलटा कोण पोहत नव्हता, मी उलटा पोहून दाखवतो. धरणाच्या या बाजूला एक कमरेवर पाणी होतं, तिथे आमचे न पोहणारे माणसं आणि आम्ही रील बनवायला लागलो. या धरणाची खोली ही जवळजवळ वीस ते तीस फूट खोल आहे, त्यामुळे पोहताना विशेष काळजी घ्या. न पोहणाऱ्यांसाठी आम्ही खास करून ट्यूब घेऊन आलेलो.
हम्म, जा.
विमल, बोलो जुबा केसरी.
बस बस बस. ए ए इकडे बघा. अरे म्हणला पण नको वाटू.
पोहून बाहेर आल्यानंतर आम्ही बघतो तर काय आमचा टेम्पो हा मातीमध्ये अडकला गेला होता. आणि मग काय, सर्वजण लागले टेम्पो बाहेर काढण्याच्या आयडिया लावायला.
मग पुढच्या स्पॉटला
हा धक्का द्या, धक्का द्या. अरे इकडे का करा, राईट साईडला कर.
आता आता अशी कर, ए आता अशी कर. ए बाबू बस झाला, आता इकडे घे, आता इकडे घे.
बस बस बस.
आता ना
पाठी मला वाटतं पाटणा जाईल तिथनं, आपण आणली तिथनं.
इथून स्लिप होते,
नाही ना, ए ऐक
हा इथून या साईडला गाडी
बरोबर,
ना,
जास्त
इथून त्या साईडला जाते आणि त्यावरती चढत नाही, समजलं का?
अरे काय मग करण, तुझी गाडी ना अशी आली पाहिजे, अशी आली पाहिजे.
ह्या साईडला अशी ना बघ, ह्या साईडला ग्रीप पाहिजे,
नाही ना, ऐक ना, ते
मग बुरमा टाकू, बुरमा टाकायचं तिथं.
समजला?
सगळे उभे राहतील ना, तुला तिथे जाऊ देणार नाही हो. आता कसं देत आहे आम्ही तिला.
हा ते पण चालेल.
अरे हा बुरीम टाकायचा होतो.
आणि इथं थोडा टाकूया सपोर्ट द्यायला.
गाडीचा वेट किती आहे?
अरे शॉर्ट काय होतंय इथे आहे ना, त्या साईडला ग्रीप नाही भेटत आहे ना, म्हणून ती इकडून अशी अशी सरकते.
हा
ह्या कडे लागून
हा फोडून टाकू काय?
तू आता ना तू आता
हा फोडून टाकू इथे.
पण ना असे थांबा आणि फक्त त्या साईडला
इकडे राहा आणि त्या साईडला धक्का द्या.
हा गाडी तिकडे स्लिप होऊ देऊ
धक्का मारा.
आणि एकाने ह्याच्या
नको.
हा स्लिप होऊन देऊ नको.
ह्याच्या एकाने ह्याच्या उभा राहा आणि त्याच्या मध्ये जोर पडत आणि वरती जायला लागेल.
अरे जाते जाते.
थांब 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 थांब
थांब ना. अरे तुझ्या आम्ही जातोय.
आली आली
निघाली निघाली.
आली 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 करण, आली आली करण.
थांब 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 दगड
ए हात नको टाकू रे बाबा.
आई येऊ दे, येऊ दे करण, आली करण, आली आली करण, आली आली, शाबास करण आली.
घे घे घे, तसेच घे, तसेच
येते येते येते, आली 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 आली.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. गणपती बाप्पा.
मोरया. आणि गाडी फायनली
स्लिपच जात होते ते.
तू लय
धीरच नव्हता घेत.
तिथं त्या साईडला लाव काय, तिथं आहे का बरोबर?
गेल्यावर जोरात जाईल पाठी.
झालंय
झालंय फायनली झालं.
उतारलो होत गाडीतून.
पार्टी.
रेशन रेशनच्या तांदळाचा भात.
अरे तुम्ही बोलणार कशाला, त्या गाडीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला खूप भूक लागली आहे.
ए ए जाऊ नका चालेल, हाय अजून नका घ्यायचं.
आता खचवून आबा हा परत घुसवतो आतमध्ये.
लवकरला पण घुसवू नको. अरे पत्रावल्या पण आण.
ए इथे गवत इथे आहे ना,
व्ह्यू
ठीक आहे ना, चालेल ना.
असू दे.
हा इथला व्ह्यू आहे.
अरे हा इथे म्हणजे सुका सुका इथे गवत गवत आहे.
असं बसा, हा साफ करा जरा असा.
अरे गवत काय खाताय तुला?
काय काय इथे इथे
नको, इथंच आहे, इथं बरोबर आहे. तो ऊन बघ किती ऊन, एकदम तरकांडल तो.
ती बॉटल दे. झालं जेवण, भूक आता माझ्या पोटामध्ये कावले होते ते ओरडलेत. आणि
आणि काय बोलले?
की बाबा जेवाय द्या, एकदा तर जेवाय द्या. पापड कुठे आहे?
पापड पापड लावल्या कच्चं ठेवलं.
अरे हा भासताच येत ना लवड्याला पापड ह्या करणला.
कोणाला
अरे लावलं तुमच्या ते
फायनली आम्हाला जेवायला मिळालं आहे. आणि हे बघा, कोकणातील शेतावर कसं जेवण असतं तसं जेवण आहे.
डाळी चव लागत नाही रे.
हा
डाळी चव लागत नाही.
करण काय बोलू शकतोस तू या
मीठ पाहिजे
पाणी पाणी लागतं सर्व. याला पण ना मेंढी.
मला बटाटे नाही भेटत आहेत.
निसर्गरम्य वाता निसर्गरम्य. अरे बटाटे किती टाकलेली निसर्गरम्य वातावरणामध्ये.
अरे भरपूर टाकले.
हा बस
तुम्ही बटाटे कमी आणले ना.
डाळ चव लागत नाही, भात तसा आला म्हणून.
आली डाळी ते चव लागते बाबा.
तो कसा डाळ घे चांगली भरपूर, तर लागणार.
अजून किती झालं? पाणी नाही आहे सर्व अजून किती झालं?
वरचं पाणी घेतलं फक्त, गट्टा घालणं घ्यायचं तर.
हम्म हा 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 हा.
असा घ्यायचा एकदम.
हे इथे घे.
आला तर आला, नाही तर ते लावून दिली.
मी इथे पुढे बसतो.
या संकेतला विचार चांगला आहे का नाही.
करण कसा लागतोय पहिला?
मला मला वरच्यावर पाणी नाही फक्त.
आहा.
अरे तुम्हाला पाहिजे पण त्या
थांबा थांबा, एक स्पेशल गाणं ऐकून जा.
गाडी निघाली रोहा गाडी निघाली भरून पॅसेंजर, होता अरमान ड्रायव्हर आणि करण कंडक्टर, होता अरमान ड्रायव्हर आणि करण कंडक्टर.
नाव गाणार.
गाडी सारखी मुतायला थांबली, गाडी सारखी मुतायला थांबली, राज उलट्या उड्या मारी, राज उलट्या उड्या मारी, उलट्या उड्या मारी, उलट्या उड्या मारी, वकायला लागली वकायला लागली.